Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. महाराष्ट्र लोकशाही शिक्षक आघाडी TDF ही के तात्यासाहेब सुळे यांनी शिक्षण आणि शिक्षक हितासाठी स्थापन केलेली पुरोगामी विचारांची शिक्षक आघाडी आहे. त्यांच्या विचारांचा वारसा घेऊनच आमची पुढील वाटचाल चालू आहे. 11 मे रोजी शिर्डी इथं उमेदवार निवडीच्या समितीसमोर प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांच्याबरोबर उमेदवारी मागण्याकरता नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे विश्वस्त ॲडव्होकेट संदीप गुळवे, विद्यमान आमदार किशोर दराडे, धुळे येथील किसान विद्याप्रसारक या संस्थेचे निशांत रंधे या शिक्षण संस्था चालकांचा समावेश होता. या मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची संधी आता पेशानं शिक्षक असलेल्या व्यक्तीसच देण्यात यावी. तो प्रतिनिधी शिक्षक चळवळीशी निगडीत असावा, त्याला शिक्षक कार्यकर्त्यांचा चेहरा असावा. चर्चा अंतिम त्यामध्ये प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांचंच गुणांकन अव्वल असल्यानं त्यांना उमेदवारी देण्यात आली. भाऊसाहेब लढवय्या आहे, अत्यंत अभ्यासू व कुशल संघटक असल्यानं 12,000 शिक्षक सभासद असलेल्या माध्यमिक शिक्षक पतसंस्थेत 27 वर्ष सलग नेतृत्व करीत आहे. ॲडव्होकेट संदीप गुळवे जिल्हा मराठा या शिक्षक संस्थेचे विश्वस्त असल्यानं त्या संस्थेशी निगडीत शिक्षक त्यांच्याबरोबर दिसतात, म्हणून त्याला TDFमध्ये फूट म्हणता येणार नाही. दुसरे उमेदवार निशांत रंधे यांनी सुद्धा TDF नाव लावण्याचा प्रयत्न केला. ॲडव्होकेट गुळव्याप्रमाणेच अनुभव आल्यानं त्यामुळे जसजशी निवडणूक जवळ येत चालली आहे तसतसे सर्व चित्र स्पष्ट होत असून TDFमध्ये कुठलीही फूट नसल्याचं सर्व शिक्षकांना दिसून येत आहे. या मतदारसंघात शिक्षक नसलेल्या राजकीय पुढाऱ्यांनी प्रवेश केलेला असून त्यांचे अनेक आणि शिक्षक एक हाच अंदाज खरा ठरत आहे. ही निवडणूक शिक्षक विरुद्ध राजकीय पुढारी अशीच होत असून या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेद्वारे शिक्षकांना दिलेल्या विशेष अधिकाराचा वापर कुठल्याही आमिषाला व दबावाला बळी न पडता महाराष्ट्र TDF अधिकृत उमेदवार प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांना निवडून देण्यात करतील. यामध्ये आमच्या मनामध्ये तीळमात्र शंका नसल्याचं माजी आमदार नानासाहेब बोरस्ते यांनी नाशिक रोड इथं झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलंय.
सर्व प्रसारमाध्यमांचे सन्माननीय प्रतिनिधी, माझ्या समवेत महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीचे महासचिव हिरालालजी पगडाल, आमचे महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कचरे आणि सर्व TDFचे पदाधिकारी. आज आम्ही TDFच्या उमेदवाराच्या विषयी TDFची नेमकी भूमिका काय आहे या संदर्भात आम्ही आपल्याला विनंती केली की आमची भूमिका समजावून घ्यावी. आपण या ठिकाणी आलात, आपलं स्वागत आहे. TDFने या ठिकाणी भाऊसाहेब कचरे यांना अधिकृत उमेदवार दिलेली आहे. त्यांनी त्यांचं शिक्षक संघटनेतील कार्य हे अतिशय प्रभावी आहे, उत्तम वक्ते आहे, MSc B.Ed आहे, शिक्षकांची प्रश्नांची त्यांना चांगल्या प्रकारची जाण आहे. त्यांनी त्यांचा एक कार्यकर्त्याचा चेहरा आहे आणि म्हणून या विभागातले पाचही जिल्ह्यातले लोक शिक्षक त्यांना ओळखत आहेत.
यापूर्वीच TDFने अनेकदा हा प्रयोग केलेला आहे. TDF कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे, ते निवडूनही आलेले आणि प्रभावीपणे महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. शिक्षकांचे असंख्य प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये काही संस्थाचालक किंवा काही राजकीय पक्षाचे पुढारी या मतदारसंघामध्ये घुसखोरी करत आहे, शिरकाव करत आहे आणि त्यामुळे आमच्या शिक्षकांची पिछेहाट होत आहे, कारण त्याच्याजवळ जे आर्थिक सामर्थ्य पाहिजे ते कमी पडत आहे. तरी पण यावेळेस निर्धार केलेला आहे आमच्या पाचही जिल्ह्यातल्या शिक्षक कार्यकर्त्यांनी की आपला शिक्षक कार्यकर्ताच यावेळेस आपण या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभा करायचा आणि त्यांना प्रचंड मतांनी विजयी करून आणायचं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये असंख्य प्रश्न वाढत आहेत, त्या प्रश्नांची जाण नसलेल्यामुळे शिक्षकांच्या पुढे फार मोठ्या प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. आम्ही खरं म्हणजे आमदारकीच्या अट्टहासासाठी निवडणूक लढत नाही, तर आम्ही विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानलेला आहे आणि विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानल्यामुळे तो त्याला शिकवणारा शिक्षक, मार्गदर्शन करणारा शिक्षक हा ताट मानेने आणि सन्मानाने जगला पाहिजे, त्याला सामाजिक प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, त्याच्या ज्या सर्व काही मागण्या आहेत त्या परिपूर्ण झाल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी संघर्ष करणारा अभ्यासू नेता विधान परिषदेच्या सभागृहामध्ये आपण पाठवला पाहिजे. सभागृहातली लढे आणि रस्त्यावरचे लढे दोन्ही ठिकाणी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि संघटन मजबूत केलं पाहिजे. हे सामर्थ्य हे भाऊसाहेब कचरेंमध्ये आहे आणि म्हणून महाराष्ट्र TDFने भाऊसाहेब कचरेच्या उमेदवारीचं समर्थन केलेलं आहे. आम्ही यापूर्वी पाचही जिल्ह्यामध्ये राऊंड घेतला, परिस्थिती समजून घेतली, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतली.
यावेळी TDFचे महासचिव हिरालाल पगडाल, कार्याध्यक्ष GK Thorat, Nashik विभाग TDFचे सचिव अरविंद कडलक, नगर जिल्हा TDFचे अध्यक्ष मधुकर पवार, सचिव भीमराज खोसे, नंदुरबारचे TDF नेते वाघसर, धुळ्याचे अमृतकर, जळगावचे सीसीवानी अजय देशमुख आदी उपस्थित होते.